नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या ह्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ह्या शाळेत विशेषतः काही बेसिक गोष्टीच आपण शिकत असतो. आध्यात्मिक जगातील ABCD आपण शिकत असतो. आता जर आपण ज्ञानी असाल, पंडित असाल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल आध्यात्मिक क्षेत्रात, तर ह्या शाळेत जास्त काही तुम्हाला मिळणार नाही. पण जर सुरुवात करत असाल तुमच्या आध्यात्मिक यात्रेची, तुम्हाला काही नवीन घडवायचं असेल आंतरिक जगात आणि बाहेरील जगात, तर ही एक सुरुवात तुमच्यासाठी सगळ्यात चांगली सुरुवात आहे ABCD पासून. पुढे वाटचाल करत तुम्ही जाल तर कुठेही तुम्ही भ्रमित होणार नाही. तुम्हाला पूर्णतः स्पष्टता असेल आध्यात्मिक विषयाबद्दल, स्वतःबद्दल आणि जगाबद्दल. तर आज आपण काय शिकणार आहोत? आजचं जे सूत्र आहे ते सूत्र आपल्याला काय सांगणार आहे, काय विषय आहे? तर आपण खूप काही जगामध्ये, जीवनात आपल्याला प्राप्त करायचं असतं, म्हणजे संकल्पापासून सिद्धीपर्यंत ही जी यात्रा असते, ही यात्रा होते कशी, काय केल्यानंतर आपल्याला ती गोष्ट मिळते, आपण ती गोष्ट प्राप्त करतो, असं काय करतो तेव्हा ते घडतं. आता एक खूपच सिंपल असा एक ह्याचं उत्तर आहे की कर्म केल्याने आपल्याला ते प्राप्त होतं. म्हणजे आपण जे करत असतो, क्रिया प्रतिक्रिया, ही आपली जी कर्म आहेत ह्या कर्मांप्रमाणे आपल्याला फळ प्राप्त होतं. ही खूपच एक साधी सोपी एक अंडरस्टँडिंग आहे. पण हे सत्य आहे का, आपण ते तपासून पाहू. म्हणजे रोज आपण जे काम करतो, म्हणजे उठणे, बसणे, बोलणे किंवा वाचणे, विचार करून पहा की रोज आपण खूप काही करत असतो, पण त्यांच्यापासून आपल्याला फळ मिळणार आहे का? तर उत्तर आहे नाही. तर काय केल्यानंतर आपल्याला फळ प्राप्त होईल, म्हणजे इच्छित फळ जे तुम्हाला हवंय किंवा तुम्हाला तुमचं ध्येय प्राप्त करायचं असेल तर मग काय केल्याने होईल? तर फक्त कर्म का? नाही, तर विशेष कर्म. विशेष कर्म म्हणजे कोणते, की रोज नेहमी सातत्याने तुम्ही जे करत आहात त्यांच्याद्वारेच तुम्हाला तुमचं ध्येय प्राप्त होईल, त्या फळाची प्राप्ती होईल. कशाने? तर रोज आपण जे करत असतो त्याच्याद्वारे.
सातत्याने. मग आता कोणतीही गोष्ट म्हणजे कोणतेही कर्म सातत्याने जेव्हा आपण करतो त्याला आपण साधना म्हणतो. आता साधना हा शब्द आध्यात्मिक जगातून येतो, पण सातत्याने तुम्ही काहीही करत राहा ती साधनाच होते. ती चांगली गोष्ट असेल किंवा वाईट गोष्टही असेल. रोज उठून जर आपल्याला भांडणच करायचं असेल, विवादच करायचा असेल आणि रोज करतच जात आहोत आपण, तर ती पण एक साधनाच आहे आणि त्या साधनेचं फळ सुद्धा तुम्हाला एक दिवस मिळणारच आहे. मग आपण ती रोज करत आहोत, नेहमीच करत आहोत, तर जी गोष्ट आपण नेहमीच करत आहोत त्यालाच आपण व्यवस्थित एक दिशा देण्याचं काम करणार आहोत. तुम्ही उदाहरणच पहा तुम्ही की जर रोज बँकेत तुम्ही 100 रुपये डिपॉझिट करत आहात रोज. आता हे रोज डिपॉझिट करत असताना बँकेमध्ये काय होईल, तर काही वर्षानंतर तुम्हाला चांगली एक रक्कम तुम्हाला दिसेल बँकेमध्ये की मी इतके पैसे डिपॉझिट केले आणि त्याचं मला फळ मिळालेलं आहे. पण तसंच त्याचंच उलटं जर आपण रोज बँकेमधून 100 रुपये काढत आहोत, रोज जातोय आपण बँकेत, 100 रुपये आपण काढत आहोत, काय मिळणार एका वर्षानंतर? तुमच्या बँकेत काहीच राहणार नाही. आता ह्या दोन्ही पण साधनाच आहेत, एक चांगली साधना, एक वाईट साधना. तर तुम्हाला ह्याच्यात एक बदल घडवून आणायचा आहे. जर तुमच्याकडे ध्येय नसेल, जर काही लक्ष नाही समोर, टार्गेटच नाही, गोलच नाही आहे, तर तरी सुद्धा काय होणार आहे, तुम्ही जे रोज करत आहात त्याची पण तुम्हाला एक प्राप्ती होतेच होते, त्याचंही फळ मिळणार तुम्हाला. तर ह्याच्यापेक्षा काय करायचं आपण, की आपण एक समोर एक गोल ठेवायचा आहे, एक विशेष लक्ष ठेवायचं आहे की मला हे प्राप्त करायचं आहे 1 वर्षानंतर किंवा 2 वर्षानंतर किंवा 5 वर्षानंतर मला इथपर्यंत पोहोचायचं आहे. मग त्याच्यासाठी लागणारी क्रिया, त्याच्यासाठी लागणारे कर्म हे आपल्याला रोज करायचे आहेत. मग ही झाली तुमची साधना. या साधनेद्वारे आपण तिथे पोहोचणार आहोत. आता आमचा संकल्प काय आहे? आमचा संकल्प आहे परिवर्तन करणे, लोकांच्या आतमध्ये, आंतरिक जगात, आध्यात्मिक जगात परिवर्तन घेऊन येणे. आता हे करण्यासाठी आपल्याला एक साधना करावी लागते. ते काय साधना? आता ही परिवर्तनाची शाळा, ह्या परिवर्तनाच्या शाळेबरोबर तुम्ही सातत्याने चालत राहिलात, शिकत राहिलात, वाटचाल करत राहिलात तुम्ही, तर ही तुमची साधना होतेच.
ही झाली तुमची एक प्रकारे आध्यात्मिक साधना, ज्याचं फळ तुम्हाला 1 वर्षानंतर नक्कीच मिळणार. तर ही गोष्ट तुम्ही तुमच्या मनामध्ये कायमस्वरूपी स्थापित करून ठेवा की चांगले कर्म करत राहणे. तर आजचं सूत्र आपल्याला काय सांगत आहे? आजचं सूत्र आपल्याला सांगतं, करा एक साधना, करा एक साधना. करा म्हणजे कर्म. आता काय करायचंय? कर्म काय करायचंय? एकच कर्म करायचंय. करा एक, एकच कर्म करायचं आहे आणि त्या एकच कर्माला आपण साधनाचं रूप देणार आहोत. म्हणजे आपण नेहमीच सातत्याने ते कर्म करत राहणार आहोत. त्याच्यापासून काय मिळेल आपल्याला? करा एक साधना, घ्यावा फळ आवडता. म्हणजे आवडता फळ, जी प्राप्ती तुम्हाला हवी आहे, जे तुमचं लक्ष आहे, ते तुम्ही प्राप्त कराल. कसं कराल? तर एकच कर्म नेहमीच सातत्याने करत राहिल्यानंतर तुम्हाला ती फळ प्राप्ती होईल. हे सूत्र तुम्ही सगळे लक्षात ठेवा. पुढचे 7 दिवस ह्याच्यावरती तुम्ही काम करा, अभ्यास करा. काही प्रश्न असतील नक्कीच विचारा, काही शंका असतील नक्कीच विचारा. आपण पुन्हा भेटू 7 दिवसानंतर पुढच्या आठवड्यात. तुमच्या सगळ्यांचंच कल्याण हो, सगळ्यांचंच मंगल हो. नमस्ते.